वडिलांचा तो वारसा मोठा, नाही तिने कधी ठरविला खोटा. पाठिंब्याने जनतेच्या हाती राजकीय वसा घेतला होता. हक्कासाठी रयतेच्याही ओलावते पापणी, ठेवून चाले जनविकासाचा ध्यास तिच्या होमनी. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी आली, स्वाभिमानाचं हसू तिच्या गाली, नतमस्तक जनते पुढं ती झाली, देवळालीची हिरकणी आली.
हम तुम्हारे साथ हैं. सरोज ताई, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
नाही जे झालं 30 वर्षात, घडविलं ताईनं 5 वर्षात. अडचणींचा झाला आघात, सोडली नाही कधी जनतेची साथ. मतदारसंघाला सजीव लावला, दिनरात त्यासाठी हा जीव धावला.
Rickshaw, taxi, school bus, van यांच्यातर्फे सगळ्यांचं ताईंचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी आज 30 वर्षाची जी घाण होती देवळाली कॅम्प ते भगूरपर्यंतची, ती अख्खी साफ करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मी त्याचं अभिनंदन करतो आणि आमचा रिक्षा, टॅक्सी, व्हॅन चालक, शाळेच्या व्हॅन चालक यांच्याकडनं अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो.
नाही जे झालं 30 वर्षात, घडविलं ताईनं 5 वर्षात.
ऍक्सिडेंट होणार नाही. पहिले फार व्हायचे, आता सगळे कॅन्सल झालेले. त्यासाठी त्यांनी जे काम केलं, असं त्यांनी उभारी काम केलं. आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. पण सगळे तेव्हा ताईंनी निवडून आली, सगळ्यांची आमची इच्छा आहे. आमचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहे.
अडचणींचा झाला आघात, सोडली नाही कधी जनतेची साथ. मतदारसंघाला सजीव लावला, दिनरात त्यासाठी हा जीव धावला. कमी वेळेत जास्त काम बोलले, असा कर्तृत्वाचा झेंडा रोवला, असा कर्तृत्वाचा झेंडा रोवला. पूर्ण केली जनतेची हो एकूण एक मागणी, मजबूत केली गावांसोबत नात्यांची बांधणी. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी. देवळालीची हिरकणी आली, पसरवण्या जनतेत खुशहाली. लोकप्रेमान ताई म्हणाली, देवळालीची हिरकणी आली. हे भीत नाही कुणा असं तिचं व्यक्तिमत्व, जनतेचं काम करण्याचं एक तत्व, काम काजावरी झाले.
हा, चला.
आपल्या सर्व रिक्षा चालक मालक युनियन तर्फे सरोजाताई आहिरे यांनी आम्ही जाहीर पाठिंबा करत आहे. सर्व 25-30 वर्षापासून आम्हाला इथं झालेला जो रस्त्याचा त्रास त्यांनी एक 5 वर्षाच्या आत तो मार्गी लावून आम्हाला सर्वांना खूप सहकार्य केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो.
30 वर्षापासून तो रस्त्याचा प्रॉब्लेम होता, लोकांना खूप खूप त्रास व्हायचा रस्त्यामुळे. मागे बी आलेले, निवडून आले, त्यांनी काही कधी काही खड्डा सुद्धा बुजवला नाही. पण मॅडम पण 2-2.5 वर्षामध्ये तो रस्ता बनवला, तो आम्हाला कधी वाटलं बी नव्हतं असं आमच्या भगूरचा रस्ता बनवून म्हणून. आणि मॅडमचे खूप खूप धन्यवाद.
असे किती
हम तुम्हारे साथ हैं.
भीड स्वभाव. समाजात कधी नाही केला तिनं भेदभाव, सर्वांची लाडकी असं तिनं कमविलं नाव. फुले शाहूंचे विचार, बाबासाहेबांचा बाणा, माता जिजाऊ अन सावित्रीची मनी प्रेरणा. ही लेक शिवबाची, तिला सर्वांची साथ, पुढे चाले घेऊन छत्रपतींचा आशीर्वाद. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी. विकासाच्या कामासाठी कोट्यवधींचा निधी, याच्या आधी लोक हो आला होता का कधी? नासाका करता चालू मोठा प्रश्न सोडविला, बालाजी देवस्थानाचा इतिहास घडविला. रस्ते, पूल, स्मशानभूमी, मंदिरांची काम केली, पाणी पुरवठा आणि ग्रामीण रुग्णालये बी झाली. किती वर्षांची तिने भरून काढली हो झीज, 50 वर्षांनी वैष्णव पाड्यावर आली वीज. लोकांची बाजू मांडताना असं करते भाषण, ज्याला सर्वोत्कृष्ट पुरस्कार देत आपलं शासन. काम करताना तान्ह्याकडे देण्यासाठी लक्ष, बनले तिच्या शब्दाने राज्यात हिरकणी कक्ष. केलं अर्पण गावासाठी सर्व काही रे, तिचं काम तिच्या कामाची देत ग्वाही रे. उमेदवार अशी दुसरी कोणीच नाही रे. या हिरकणीचं नाव आहे सरोज आहिरे, या हिरकणीचं नाव आहे सरोज आहिरे. ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी, ही देवळालीची हिरकणी, देवळालीची हिरकणी.